त्यांना तर सोपंच वाटतंय. आता इकडे शिरल्यावर आता उद्या अटक करणार. हो. मी काय त्यांचा पहिला एक आणणार.
त्यांच्या पत्नी सावकार जयश्री सुभाष जाधवर यांच्याकडे व्याजापोटी.
मी मारुती श्रीमंत मुंडे, राहणार हिवरडा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, सध्या धाराशिवमध्ये आहे. दिनांक सत्तावीस चार दोन हजार सतरा रोजी माझे वडील श्रीमंत परसू मुंडे यांनी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था भूम यांच्याकडे रीतसर लेखी तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये वडिलांना शिवीगाळ करणे, जीव मारण्याची धमकी देणे, चुलीत पाणी टाकणे, पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे आरोपींनी ज्या गोष्टी नाही करायच्या धमकावणे, अशा अनेक गोष्टी केल्या. जमीन परत न देणे, कोऱ्या चेकचा ग गैरवापर करणे, अशा व्यवस्थित वडिलांनी तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीमध्ये वस्तुस्थिती अशी आहे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी वडिलांनी मुलीच्या लग्नासाठी चार एकर जमीन सावकार सुभाष दासू जाधवर, सावकार जयश्री सुभाष जाधवर यांना दिली होती. दहा टक्के व्याजाने पैसे घेतले होते. वडिलांनी ऊसतोडीला जाऊन पैसे त्यांना व्याजासह दिले. दिल्यानंतर काही पैसे राहिले होते, तर थोड्या पैसे राहिल्यानंतर त्यांनी दोन एकर परत जमीन वडिलांच्या नावाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दिली. त्यानंतर काही दिवसानंतरच मी मला काही कारणास्तव पैशाची गरज लागली, वडिलाला लागल्याने मी त्यांना दोन कोरे चेक दिले आणि त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये घेतले होते. नंतर जवळचे नातेवाईक असल्यामुळे आम्ही परत त्यांना ते पैसे पण दिले आणि जमिनीची राहिलेली पण काही रक्कम दिली. दिल्यानंतर आमचे वडील नंतर त्यांना म्हणाले की बाबा ते आमचे आता तुम्हाला चेक दिले, जमीन दिली, तुमचा व्यवहार मिटलेला आहे, तर आमचे चेक आणि जमीन द्या. तर ते पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे त्यांना ठीक आहे देऊ देऊ आपण, जवळचे नातेवाईक असे गोल गोल भाषा वापरत होते. मग वडिलांना त्याच्यानंतर खूप संताप आला, राग आला. मग वडिलांनी हे जमीन देत नाही, चेक देत नाहीत म्हणून त्यांनी तक्रार दिली ए आरकडे सहाय्यक निबंधक. त्याच्यानंतर ए आर साहेबांनी व्यवस्थितरित्या सर्व साक्षी पुरावे चौकशी आणती, जमीन घेणे, कोरा चेकचा गैरवापर करणे असं हे त्यात निष्पन्न झाल्याने, सावकारकी दिसून आल्याने संबंधित अहवाल त्यांनी साय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था डी डी आर साहेब धाराशिव यांच्याकडे पाठवला. डी डी आर साहेबांनी जिल्हा सरकारी वकील साहेबांचा अभिप्राय मागून घेतला आणि दिनांक सोळा नऊ दोन हजार सतरा रोजी याच्यावर संबंधित सावकार विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा आदेश काढला व ए आर यांना गुन्हा दाखल करण्यासंबंधी पत्र काढले. ए आर साहेबांनी लिपिक बालाजी मेटे यांना प्राधिकृत केले. प्राधिकृत केल्यानंतर सहा दहा दोन हजार सतरा रोजी भूम पोलीस स्टेशनला एफ आर दाखल झाला. एफ आर दाखल झाल्यानंतर आय ओ म्हणून भूम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माधव बाबुराव सूर्यवंशी यांनी काम पाहिले. त्यांनी काम पाहिल्यानंतर त्यांनी सर्व चौकशी आणती की सावकारकी त्यांना दिसून आली साक्ष पुरावे पाहिल्यानंतर. मग त्यांनी रितसर दोषारोपपत्र सहा दो दहा दोन हजार सतरा रोजी कोर्टा भूम सत्र न्यायालयामध्ये दाखल केले. दा दाखल केल्यानंतर कोर्टामध्ये सर्व साक्ष पुराव्या सगळ्या सर्व झाल्यानंतर संबंधित साव सुनावणी झाल्यानंतर संबंधित सावकार सुभाष दासू जाधवर व जयश्री सुभाष जाधवर हे यांच्या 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 विरुद्ध आदरणीय कोर्ट मेहराव कोर्ट साहेबांनी तीन वर्षाची त्यांना शिक्षा आणि प्रत्येकी वीस हजार रुपये दंडाची हे केली. तर हे करत असताना आदरणीय सरकारी वकील सरोदे साहेबांनी काम पाहिलं. आज परिस्थिती अशी की भूम तालुक्यामध्ये खूप सावकारकीचा सुळसुळाट आहे. अनेक व्याजापोटी लोक आत्महत्या करत आहेत, काही बाहेर गावाला जगायला गेलेले आहेत, काहीच काय काय काही ठिकाणी ती अशी बेकार अवस्था आहे की न सांगण्यासारखी आहे. सावकार लोक काही गरीब गोरगरिबांच्या पैशापोटी मुलींचे शोषण करत आहेत. आणि या भागामध्ये भूम तालुक्यामध्ये जमिनी लुबाडणे, चेकचा गैरवापर करणे, जमिनी बळकावणे अनेक गोष्टी घडत आहेत. आणि पहिला जिल्ह्यातील हा निकाल आहे जेणेकरून मला न्याय मिळाला आहे. वस्तुस्थिती खरी की या प्रकरणामध्ये चालत असताना एवढा ह्या सावकारांनी आम्हाला त्रास दिला. वल्लाच्या चुलीत पाणी टाकलं, मी धाराशिवला राहत होतो. वल्लाला शिवीगाळ केली, आईला शिवीगाळ केली, अक्षरशः वल्लाला आता हृदयविकाराचा झटका आला ह्या प्रसंगी. आणि मी वडिलाला सांगितलं काळजी करू नका, पण परिस्थिती अशी की ह्या प्रकरणापायी माझे आज वडील मला बघायला नाहीत, वडिलाचे माझे निधन झाले. तर आज मला कुठेतरी माझ्या वडिलाच्या आत्म्याला शांती लागेल की ह्या सावकारामुळे आज माझ्या वडिलाचा प्राण गेलेला आहे. तर माझ्या वडिलाला शांती लागेल की ह्या सावकाराला तीन वर्षे शिक्षा लागलेली आहे. तर माझी विनंती की आपण की या सावकाराविरुद्ध अशा भूम तालुक्यातल्या सावकार जास्तीत जास्त कडक कारवाई करावी, जेणेकरून गोरगरीब जनतेला त्यांच्या सुट त्यांच्यापासून सुटकावी, ही माझी विनंती आहे.
कोण आहे हा सावकार नेमका?
सुभाष दासू जाधवर ह्या पोलीस खात्यामध्ये होता. त्याचा दबदबा आहे, त्याच्या गावात मेहुणे आहेत, मेहुण्यांना मुलं आहेत, त्याला मुलं आहेत, त्यांच्याकडे मनुष्यबळ आहे आणि पैसा आहे. कोट्यावधी कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी गावामध्ये मोजे हिवरडा गावामध्ये त्यांनी घेतलेली आहे. स्वतःची एक गुंठाही नाही, जागा लाखो रुपयाची घेतलेली आहे, कोट्यवधी रुपयाचं घर बांधलेलं आहे, कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी घेतलेली आहे. पैसा आला कुठून? एक गुंठा स्वतःचा नसताना सुद्धा अनेक लोकांच्या जमिनी बळकवलेल्या आहेत. एकही जमीन अशी विकत घेतलेली नाही, व्याजापोटी सर्व जमिनी घेतलेली आहे. सर्व तपासात आलं आहे.